विचार करा, भाडं चालू आहे, हॉस्टेलच्या उद्घाटनाला वेळ नाही म्हणून अजूनही उद्घाटन झाले नाही. असे गोरगरिबाचे पोरं शिकलेच नाही पाहिजे, त्याला सुविधाच भेटली नाही पाहिजे. आमच्या मनातील तेव्हा आम्ही उद्घाटन करीन. आता तो दाढीवाला काल पुण्यात येणार होता, ते मेट्रोचं उद्घाटन करायला. तर पावसाचं कारण, खरा योद्धा कसा असावा तर आमच्या आदरणीय पवार साहेबासारखा असावा. भर पावसात सभा घेतली आणि इथं पाऊस येणार आहे म्हणून ह्या आलाच नाही पठ्ठा. आणि ते <laughs> आणि तुम्ही म्हणजे विचार करा, दोन माणसात किती मोठा जमीन आसमानचा फरक आहे. आणि केवळ आता त्याले वेळ नाही म्हणून उद्घाटन समोर ढकललं. जी मेट्रोची सुविधा लोकांना उपलब्ध व्हायला पाहिजे ती काही आता सध्याच उपलब्ध होणार नाही. म्हणून आता मेहबूब दादांनी सांगितलंच का वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प नेला, ठीक आहे, त्याच्यानंतर टाटा एअरबसचा प्रोजेक्ट नेला. आपले पोट्टे लंगलंग हिंडले पाहिजे, न्यायले रोजगार नाही भेटला तरी चालते. पण त्याने एक स्कीम आणली योजना दूत नावाची. का हे योजना दूत हे बीजेपीच्या लोकायले द्याची स्कीम आहे, कार्यकर्ते जगाची स्कीम. का तुम्ही लोकांपर्यंत योजना न्या आणि त्याचेच लोक राहणार आहे, ते काय आपले लोक घेणार नाही. यायच्याच काळात आम्ही म्हणून राहिलो, तलाठी ग्रामसेवक ज्या काही स्पर्धा परीक्षा आहे ह्या तुम्ही MPSC ले द्या, वर्ग 3च्या परीक्षा MPSC ले द्या. MPSC म्हणते आम्ही घ्यायला तयार आहे, पण हे पट्टे द्यायला तयार नाही. काऊन? तर एक मध्यस्थी संस्था नेमता येईल. हे या देशात कलेक्टरची फी 100 रुपये आहे आणि तलाठी बनाची फी 900 रुपये आहे. कितीची उपाध आहे? मग तलाठी बनायचं असेल तर 900 रुपये भरा आणि कलेक्टर बनायचं असेल तर 100 रुपये भरा. म्हणजे अशी व्यवस्था आणली आणि एक संस्था नेमली आणि तिकडून मागून ते काहीतरी गल्लोऱ्या खाले देत असन, काहीतरी मागून भेटत असन ना यायले पार्टी फंड घेईन. म्हणून यायनं अशा स्कीम लॉन्च केल्या. केरळमध्ये सरळ आहे का एका वर्षासाठी एक ठराविक रक्कम भरा लागते, 1000 रुपये, 500 रुपये. कोणत्याही परीक्षा द्या, वर्षभरात किती काही याद निघन 500 रुपये. असं आम्ही मागणी करून राहिलो, हे सरकार द्यायला तयार नाही. मग गव्हर्नमेंटच्या 238 वेगवेगळ्या क्षेत्रात प्रायव्हेटायझेशन केलं, खाजगीकरण करून टाकले आहे ना. काय क्लास 2च्या सगळ्या पोस्ट महाराष्ट्रातल्या ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरता येईल. आणि त्याच्यात 10 लोकांना कॉन्ट्रॅक्ट दिले, त्याच्यात 5 लोक 6 लोक हे बीजेपीचे पदाधिकारी होते.
मग तुम्ही अशा लोकांना पुन्हा निवडून देणार आहे का, हे तुम्हीच ठरवा. आता बुट्टीबोरीचा सोलर प्लॅन्ट बनवण्याचा आमच्या नागपूरचा 17,000 करोड रुपयाचा प्रोजेक्ट गुजरातले नेला, सगळे गुजरातले नेऊन राहिले. मले का म्हणायचं आहे, तुमची नवरीन ठटवाची आहे, तुम्हाला सजवाची आहे ना, नाकात नथनी, कानात डूल, आ तिची साडी चोळी, आम्हाला सांगा ना सजवाची आहे तर. असं दाबादुबीचे धंदे काऊन करताय? इकडून साडी नेईन, तिकडून कानातले नेईन, इकडून ठीक आहे नाकातले नथनी नेईन. आम्हाला सांगा ना, तुमचं गुजरात बनवून दिलं तर गांधीनगर उभं करायला महाराष्ट्रानं पैसे दिले आहे, हा इतिहास आहे. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला शहाणपण सांगू नये. आमच्या महाराष्ट्रातले जर प्रकल्प तुम्ही नेत नसाल तर ही महाराष्ट्रातली जनता येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला जागा दाखवल. आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या समुद्रात स्मारक उभारणार होते 650 करोड रुपयाचं, तर दाढीवाला आला होता तिथं उद्घाटन गिद्घाटन करायला. म्हणजे तुम्ही विचार करा, ठीक आहे. आणि उद्घाटन करून त्याच्यावर 25 करोड रुपये खर्च झाले, पण अजूनही त्याची एकही वीट रचलेली नाही. याचं उत्तर आम्हाला या तिघाडी सरकारनं, या देवेंद्र फडणवीस सरकारनं, शिंदे सरकारनं द्यावं एवढीच विनंती करतो. आता निष्ठावंत माणसं राहिले नाही आहे, ते सुरत मार्ग गुवाहाटी पळते आणि गोवा मार्ग वापस येते आणि सकाळी सकाळी पहाटे 4 वाजता शपथविधी करते. असं सरकार आम्हाला पुन्हा या महाराष्ट्रात पाहिजे नाही. म्हणून आम्हाला निष्ठावंत लोकांचं सरकार आणायचं आहे आणि आम्हाला या महाराष्ट्राच्या जनतेसाठी काम करणाऱ्या लोकांचं सरकार आणायचं आहे. म्हणून इथं उपस्थित असणाऱ्या सर्व लोकांना मी विनंती करतो का याच्या पुढं आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे आणि जास्तीत जास्त सीटा आपल्या आल्या पाहिजे. जसा स्ट्राईक रेट आपला लोकसभेत होता तसा स्ट्राईक रेट आपला कुठं असला पाहिजे, विधानसभेतही असला पाहिजे. म्हणून मी एक जोरदार आवाज देतो, रामकृष्ण हरी. जोरदार आवाज, रामकृष्ण हरी. ठीक आहे, मला इथे आमंत्रित केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या सर्वांचे आभार. मी लोकसभेच्या वेळेस आलो, एक सभा आपल्या नगर जिल्ह्यातली खूप गाजली, यूट्यूबवर अजूनही आहे. ठीक आहे, पवार साहेब होते, संजय राऊत साहेब होते आणि लंके साहेबाच्या प्रचाराची मोठी सभा, म्हणजे सगळ्यात तुफान गाजलेली सभा आहे ती. तुम्ही दिलेलं प्रेम आणि आशीर्वाद असाच माझ्या पाठीशी राहू द्या. आणि ही ठीक आहे शिवस्वराज्य यात्रा अजून निरंतर महाराष्ट्रभर पुढे राहील. आमच्या विदर्भात काही जिल्हे झाले अजून व्हायचे आहे, तर तिकडेही येणार आहे. आणि तुम्ही दिलेला आशीर्वाद प्रेम असंच कायम ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी विनंती करते संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे यांना आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे. शिवस्वराज्य यात्रेला परिपूर्ण करणारा व्यक्ती म्हणजेच खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे.
जय शिवराय. या शिवस्वराज्य यात्रेच्या सभेसाठी ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि निष्ठा, स्वाभिमान आणि लढवय्येपणा याचं मूर्तिमंत प्रतीक असणारे नामदार जयंतरावजी पाटील साहेब, या विभागाचे खासदार लोकनेते निलेशजी लंके, ज्येष्ठ नेते, माझे मार्गदर्शक आमचे अंकुशअण्णा काकडे, दादासाहेबजी कळमकर, जिल्ह्याचे अध्यक्ष राजेंद्रजी फाळके, युवकांचे प्रदेशचे अध्यक्ष माझे सहकारी मेहबूबभाई शेख, विद्यार्थीचे प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, सामाजिक न्यायाचे प्रदेशाध्यक्ष पंडितजी कांबळे, ज्यांचं आपण आत्ता मार्गदर्शन ऐकलं आणि ज्यांच्या खरं तर भाषणाचा, त्यांच्या वक्तृत्व शैलीचा मी स्वतः चाहता आहे, ते विदर्भाचे आपले सुपुत्र नितेशजी कराळे, अशोकजी बाबर, डॉक्टर अनिलजी आठरे, शिवशंकरजी राजळे, हाजीभाई तांबोळी, किसनराव लाटके, नामदेवजी पवार, निलेशजी मालपाणी, विनोदजी साळवे, सुमेशजी डोंगरे, योगिताताई राजळे, नलिनीताई गायकवाड, फरुखजी रंगरेज, अथरजी खान, सीतारामजी काकडे, प्रकाशजी पोटे, अरिफभाई पटेल, रामेश्वरजी निमसे, महादेवजी आव्हाड मेजर, उपस्थित असणारे सगळे आजी माजी पदाधिकारी, आमचे गारुडकर साहेब आहेत, सगळे पत्रकार बांधव, आपण सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. खरं तर मनापासून मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण मनामध्ये येऊन एकदा इंटरव्ह्यू करावं लागलं, पण खरोखर कार्यक्रमाला जसजसा उशीर होत जातो तसतशी तिसरी सभा ज्या ठिकाणी दादासाहेब त्यांचा चेहरा डोळ्यासमोर यायला सुरुवात होती आणि तिसऱ्या सभा तर पारनेरमध्ये म्हटल्यानंतर आमच्यावर काय, एक तर डॉक्टरांना इंजेक्शन देण्यात ते फेमस झालेत, त्यामुळे माझ्यासारख्या डॉक्टरांनी आधी घाबरलं पाहिजे का पारनेरला वेळेत पोचलं पाहिजे. पण गमतीचा भाग राहू द्या, पण तुमचं मनापासून आभार मानेन, अभिनंदन करेन, कारण लोकसभेच्या निवडणुकीला मी आपल्या सगळ्यांना आमचे सहकारी निलेशजी लंके यांच्यासाठी मतदान करण्यासाठी आवाहन करायला आलो होतो. तुम्ही भरभरून त्याला प्रतिसाद दिलात आणि तुमच्यामुळं झालं असं की अबकी बार 400 पार म्हणणारे 56 इंचाची छाती असं म्हणत होते, पण या तुमच्या जायंट किलरची संसदेत ओळख करून देताना आमची छाती 112 इंचाची होती.
कारण सर्वसामान्य कुटुंबातला कोणती फार मोठी धनशक्ती पाठीशी नसताना सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती देशाच्या संसदेत पोचू शकतो यावरचा लोकशाहीचा विश्वास गाढ करण्यामध्ये तुम्हा नगरवासियांचं फार मोलाचा वाटा आहे. त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि इतकंच नाही तर लोकसभा निवडणुकीच्या आधी नगर शहरामध्ये शिवपुत्र संभाजी महानाट्याचे जे प्रयोग झाले होते आणि त्याला तुम्ही जो अलोट अलोट असा प्रतिसाद दिला होता, प्रयोग तुम्ही नगर शहरात केलेत, प्रतिसाद तुम्ही नगर शहरात केलात, पण लंके साहेब त्याचा फक्त तुम्हाला नाही, तुमच्या रीलचा शिरूर लोकसभेत बी लय फायदा झाला, हे प्रामाणिकपणे कबूल केलं पाहिजे. पण मित्रांनो, लोकसभा तो सिर्फ झाकी थी, विधानसभा अभी बाकी है. आणि हे सांगण्याचं महत्वाचं कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीच्या आधी हा विचार करावा लागत होता. 2-2.5 वर्षांपूर्वी 50 खोके एकदम ओके महाराष्ट्रामध्ये घोषणा दुमदुमली आणि त्यानंतर आईसच्या भीतीने, आईस माहिती आहे ना काय, इन्कम टॅक्स, ED, CBI, हे भारतीय जनता पक्षाचे आभार मानले पाहिजेत का या सगळ्या संस्था कोणालाही माहीत नव्हत्या, तुम्हाला सगळ्यांना माहीत होण्यामध्ये भारतीय जनता पक्षा इतकं कुणाचाही वाटा नसेल असं प्रामाणिकपणे नमूद केलं पाहिजे. पण त्या कारवायांना भ्यायल्यानंतर, या कारवायांना भेऊन अनेकांनी पक्षाची भूमिका बदलली, अनेकांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची साथ सोडली आणि देशाचं लक्ष लागून राहिलं होतं की महाराष्ट्र या खोक्यांसाठी विकला जाणार, की महाराष्ट्र या दबावापुढे गुडघे टेकणार. आणि असं असताना तुम्ही सगळ्या स्वाभिमानी जनतेने दाखवून दिलं की महाराष्ट्र हा विकला जात नाही, महाराष्ट्र हा झुकत नाही. महाराष्ट्र जर एकदा का स्वाभिमानानं पेटला तर कुणाच्या बापाच्या आणि तो आवरत नाही. ही भावना तुम्ही दाखवून दिली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. आज खरं तर नगर शहरात आल्यानंतर मी अनेक सगळ्या आधीच्या वक्त्यांनी बऱ्याचशा फ्लेक्सचा उल्लेख केला. अभिषेक भाऊ, या बऱ्याचशा फ्लेक्सचा उल्लेख केल्यानंतर मी येताना या फ्लेक्सकडे बारकाईने बघत होतो, तेव्हा त्या फ्लेक्सवरचं एक महत्वाची गोष्ट मला जाणवली आणि मलाच प्रश्न पडला, सभेत नेमकं कोणाविषयी बोलायचे? कारण जे फ्लेक्स नगर शहरात काही दिसले मेहबूब भाई, ज्यांच्यासाठी भूमिका बदलली त्या फ्लेक्सवरून गुलाबी जाकीटच गायब झालंय.
त्या फ्लेक्सवर माननीय उपमुख्यमंत्र्यांचाच फोटो नाही आणि घड्याळ सुद्धा कुठंतरी अक्षरांच्या गिचमिडीत कुठंतरी हरवलंय. त्यामुळे नक्की फ्लेक्सचं म्हणणं काय हाच महत्वाचा प्रश्न निर्माण झाला. आणि महाराष्ट्रभर फिरताना महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेकडून एक गोष्ट समोर आली की आतापर्यंत आमदार लिहित असताना दमदार आमदार लिहिलं जायचं, कार्यसम्राट आमदार लिहिलं जायचं, पाणीदार आमदार लिहिलं जायचं, पण महाराष्ट्राच्या जनतेला दमदार आमदार लिहायची सवय आहे. पण महाराष्ट्रातल्या आज तब्बल 80 जणांसमोर हा प्रश्न पडलाय की त्यांच्या समोर दमदारच्या ऐवजी आता गद्दार लिहिलं जाणार का, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात पडला. आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेचा हा इतिहास आहे की झालेली चूक एक वेळ मराठी माणूस माफ करतो, पण जिथं गद्दारी होते तिथं मराठी माणूस त्या गद्दारीला माफी देत नाही. म्हणजे मला आत्ता खालून प्रेम कुमारजी गिल्डा यांनी कार्ड पाठवलं, त्यांनी शेर लिहून पाठवला, ना रुकी गर्दिश ना जमाना बदला, ना रुकी गर्दिश ना जमाना बदला, किसी ने कहा पेड़ सूखा तो परिंदों ने ठिकाना बदला. पण त्याच्या पुढे जाऊन हे म्हणण्याचं गरज आहे, किसी ने कहा पेड़ सूखा तो परिंदों ने ठिकाना बदला, लेकिन पेड़ भी वही है, लेकिन पेड़ भी वही है, अब तो फूल फल फूलों से लदा है. कहने वालों को क्या पता था कि पवार साहब नामक टायगर अभी भी जिंदा है. आणि त्यामुळे ज्यांनी कोणी ही भूमिका बदलली, ज्यांनी कोणी भूमिका बदलली, ज्यांनी कोणी वेगळी वाट धरली, या सगळ्यांना या निवडणुकीमध्ये एक गोष्ट समोर ही जाणवतीये की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आणि राहुलजी गांधी यांचं जे एक वादळ संपूर्ण महाराष्ट्रात आहे, या वादळासमोर आता गद्दारांचा निभाव लागणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. विचार करा, परवा आता हरियाणामध्ये निवडणूक आहे. हरियाणामध्ये परिस्थिती काय? हरियाणामध्ये 90 विधानसभांच्या जागांसाठी निवडणूक आहे, पण हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाची परिस्थिती अशी आहे का जेमतेम 20 नाही तर 25 जागा निवडून येतील. मंत्र्यांना सुद्धा मतदारसंघात जायला परवानगी नाही. मंत्र्यांना मतदारसंघात जाण्यापासून रोखलं जातं, कारण 3 कृषी कायदे आले होते.
तेव्हा हरियाणाचा शेतकरी दिल्लीला जात होता. वर्षभरापेक्षा जास्त वेळ पाऊस, थंडी, ऊन याची पर्वा न करता तो शेतकरी आपल्या न्याय हक्कांसाठी भांडत होता. तेव्हा या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने तारेची कंपाऊंड घातली, लाठीमार केला, अश्रुधुरांचा मारा केला आणि एवढं केल्यानंतर आज शेतकरी म्हणतोय, तुम्ही आमची वाट रोखली, आता तुमची वाट लावल्याशिवाय हरियाणाचा शेतकरी राहत नाही. आणि मग शेतकऱ्याची जात तर सारखी असते. आपल्या कांद्याला भाव चढला तर निर्यात बंदी कुणी केली? भाजपानी. आपल्या सोयाबीनला भाव चढला त्या सोयाबीन कुणी आयात केली? भाजपानी. आपल्या टमॅटोला भाव चढला तेव्हा नेपाळमधून 17,500 टन टमाटा कोणी आयात केला? भाजपानी. इतकंच कशाला, कपाशीला भाव चढला कराय मास्तर तुमच्याकडे, तर ऑस्ट्रेलियातून कापूस कुणी आयात केला? भाजपानी. म्हणजे कांदा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, टोमॅटो उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, या प्रत्येकाच्या ताटात माती कालवण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलंय. आणि मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतलाय का ज्यांनी आमच्या ताटात माती कालवली त्यांच्या राजकीय स्वप्नांना मूठ माती दिल्याशिवाय महाराष्ट्र गप्प बसणार नाही. परवा त्यांचे 2 नंबरचे नेते, देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रात आले होते. महाराष्ट्रात आल्यानंतर देशाच्या गृहमंत्र्यांनी काय सांगितलं? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचे पक्ष फोडा. जेव्हा माननीय गृहमंत्र्यांनी हे सांगितलं तेव्हा ही गोष्ट महाराष्ट्राच्या लक्षात आली की भारतीय जनता पक्षाने आपला पराभव मान्य केलाय. 2.5 वर्षापूर्वी शिवसेना फोडली, 40 आमदार फोडले. वर्षभरापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, 40 आमदार फोडले. राज्य पातळीवरचे नेते फोडले, एकाला मुख्यमंत्री पद दिलं, एकाला अर्ध उपमुख्यमंत्री पद दिलं. आणि तरी सुद्धा जर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना वाटत असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना फोडल्याशिवाय यश मिळत नाही, तर आता त्यांना कळून चुकले महाराष्ट्रातले मावळे इतके तिखट की परिस्थिती जेवढी बिकट तेवढा मराठी माणूस तिखट. आणि आता हा झटका येणाऱ्या विधानसभेला दिल्याशिवाय राहू नका. कारण हे कधी आलंय विधान, विचार करा. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना सांगून झालंय, ताई 1500 देतो, झालं का नाही सांगून? पण माझ्या बहिणी लय हुशार, तुम्हाला माहिती, लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून आता बहीण झाली लाडकी. ही तुमची परिस्थिती. बरं, बहिणीला प्रश्न हाच पडला का आता निवडणूक समोर येते, कधी होणार कधी होणार हा प्रश्न निर्माण झाला होता. अनेक जण म्हणतो निवडणूक लांबणीवर टाकायची, कारण माझ्या बहिणीनं कळलं होतं खोबरं वाढलं कितीनी, 50नी खोबरं वाढलं. तेलाचा डबा कितीने वाढला ताई? 300नी वाढला, म्हणजे 350 इथंच गेले. आता मला सांगा, निवडणूक आहे दिवाळीनंतर, सरकार तुम्हाला म्हणणार माझी लाडकी बहीण घ्या 1500. आणि जेव्हा माझ्या बहिणीला दाजी सांगणार बाई दिवाळी आहे करंजी कर, तेव्हा माझी बहीण म्हणणार करंजीला किसायला खोबरं लागतंय, सारणाला करंजी तळायला तेल लागतंय, आणि या सगळ्याचा हिशोब माझी लाडकी बहीण करणार नाही असं सरकारला वाटतंय का? पण ही योजना कशी फसवे, कारण हे जरी लाडकी बहीण म्हणत असले तरी लाडकी खुर्ची योजना आहे तायांनो. कारण आत्ताच महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीत खडखडाट झालाय. 30 सप्टेंबर नंतर एकही काम होणार नाही असं माझ्या पत्रकार बांधवांनीच बातम्या दिल्यात. 40,000 कोटी रुपयाचं देणं लागतंय महाराष्ट्र सरकार कंत्राटदारांनाच. कंत्राटदारांना 40,000 कोटी रुपयाचं देणं लागतंय. आणि त्यामुळं आता इथून पुढची जी काही आश्वासनं राज्य सरकार देईल तो बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी आहे. आणि असं असताना मग आता निवडणूक लढवायची कशावर, जो मगाशी मेहबूब भाईंनी सांगितलं त्याविषयी माझ्या नगरवासियांनी आणखी जागरूक राहायला पाहिजे. कारण मला खरंच प्रश्न पडला, आज माननीय मुख्यमंत्री महोदय शिर्डीला जाणार आहेत असं मला कळलं, आणि एक आध्यात्मिक क्षेत्रातली व्यक्ती दुसऱ्या धर्माच्या व्यक्तीविषयी अनुद्गार काढते, त्याच्या व्यासपीठावर माननीय मुख्यमंत्री जातात तेव्हा महाराष्ट्राच्या मनात हा प्रश्न निर्माण होतो, ही जाती जाती धर्माधर्मात तेढ वाढवण्याचा हा जर प्रयत्न होत असेल तर मग माननीय मुख्यमंत्री जेव्हा शिर्डीला जातील आणि साईबाबांच्या समोर नतमस्तक होतील तेव्हा सबका मालिक एक हे त्यांना समजेल का, हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण जेव्हा निवडणुका विकासाच्या माध्यमावर लढल्या जात नाहीत, देशाचे गृहमंत्री काय सांगतात, पक्ष फोडला तर निवडणूक जिंकतील. म्हणजे देशाच्या गृहमंत्र्यांनी सांगितलं गेल्या 2 वर्षात तुमच्या हातात सत्ता देऊन आणि गेल्या 1-2.5 वर्षामध्ये महायुती सरकारने महाराष्ट्राची पार वाट लावली, आणि ही वाट लावलेली असल्यामुळं काम सांगता येत नाही, म्हणून आता पक्ष फोडल्याशिवाय गत्यंतर नाही. जसा पक्ष फोडण्याचा प्रयत्न होतो तसाच समाज तोडण्याचा प्रयत्न होतो. म्हणून तुम्हाला कळकळीचं एवढंच सांगणं आहे, जात आणि धर्म दगडासारखे असतात. जर भिंती बांधल्या तर समाज एकमेकापासून तुटतो आणि जर पूल बांधले तर समाज जोडला जातो. आणि त्यामुळे लक्षात ठेवा, दोन, एक हिंदू मित्र होता, एक मुस्लिम मित्र होता, दोघं रस्त्याने चालले होते. एका बाजूला मंदिर होतं, एका बाजूला मस्जिद होती. हिंदू मित्र कुठं जाईल? मंदिरात. मुस्लिम मित्र कुठं जाईल? मस्जिदमध्ये. दोघांचं काही चुकलं?
दुसऱ्या दिवशी परत दोघं रस्त्याने निघाले. सकाळी नाश्ता केला नव्हता, पोटात कावळे कोकलत होते, दुपारचं ऊन रणरण करत होतं, जेवणाची वेळ टळून गेली होती. दोघं रस्त्याने निघाले होते. एका बाजूला मंदिर होतं, एका बाजूला मस्जिद होती आणि समोरच्या बाजूला जेवणाचं हॉटेल होतं. दोघं आधी कुठं जातील? जर भावांनो दोघं आधी जेवणाच्या हॉटेलमध्ये जाणार असतील तर ही गोष्ट आपल्या डोक्यात फिट करून घ्या का पोटातल्या आगीला आणि ती आग विझवण्यासाठी लागणाऱ्या भाकरीला जात कळत नाही, धर्म कळत नाही. आणि त्यामुळं जी जात जन्मानी पाठीवर येते ती पोटाला चिकटवू नका आणि जे कोणी भडकवतील त्यांच्या बहकाव्यामध्ये येऊ नका. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र, तर फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र तशाच पद्धतीने विकासाच्या मार्गावर अबाधित राहील, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि हे करत असताना नगर शहरातून पुढचा आमदार गद्दार नाही, दमदारच असला पाहिजे, असा महाविकास आघाडीचा आमदार निवडून द्याल एवढी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.
यानंतर काही पक्षप्रवेश आहेत, त्यासाठी मी विनंती करतेय भिंगार शहर अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग सचिन नवगिरे, सचिन नवगिरे सरांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचं. अल्पसंख्याक सचिव शुभम शिंदे यांनाही विनंती आहे स्टेजवरती यायचं. आणि सर्वांना विनंती आहे की सर्वांनी स्नेहभोजन करायचं आहे. स्नेहभोजन केल्याशिवाय कोणीही जायचं नाहीये. जुबेर कुरेशी उपशहर अध्यक्ष यांना देखील विनंती आहे आपला या ठिकाणी आपण घ्यायचंय. अबीर सय्यद आणि शहर अध्यक्ष दिव्यांग सेलचे गणेश लष्कर यांची देखील आपण नियुक्ती करत आहोत. त्यांनी देखील आपलं नियुक्ती पत्र घ्यायचं आहे. उपस्थितांना विनंती आहे की सर्वांनी स्नेहभोजन करायचं आहे. सर्वांनी स्नेहभोजन करायचं आहे. महिलांना आधी प्राधान्य द्या ही देखील विनंती आहे. बारसकर सर आणि पवार सर यांना विनंती आहे की स्टेजवरती या. गणेश लष्कर, अबीर सय्यद, शुभम शिंदे, सचिन नवगिरे यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. तसेच पत्रकार विजय पाथरे यांना देखील विनंती की आपण देखील स्टेजवरती यायचं. मी विनंती करते या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्यासाठी अहमदनगर विधानसभा शहर अध्यक्ष निलेश मालपाणी साहेब यांना.
नगरच्या मातीचा लावून टिळा, नगरच्या मातीचा लावून टिळा, जनसेवक भला, विकासाचा झेंडा घेऊन आला.
या ठिकाणी युवा नेते विक्रम राठोड उपस्थित आहेत, त्यांचे मनपूर्वक आभार. आपण उपस्थित आहात, स्टेजवरती येण्याची विनंती आहे.
या ठिकाणी आपल्या कार्यक्रमात संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे, डॉक्टर निलेशजी लंके तसेच मेहबूब शेख, सुनील गव्हाणेजी, कराळे मास्तर आणि उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, आपले सर्वांचे मनापासून आभार. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी स्नेहभोजन करायचं आहे. स्नेहभोजन केल्याशिवाय कुणीही जायचं नाहीये.